तर आपण आहोत मुंबईच्या दादरमध्ये, वडाळ्यामध्ये. आपण पाहू शकता की आषाढी निमित्त या ठिकाणी ओम साई भजन मंडळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी.
आंतरराष्ट्रीय मानव अधिकार तर्फे आपण गेली 14 वर्ष हा उपक्रम करत आहोत. दरवर्षी 5000 लोकांना आपण खिचडी वाटतोय. आपल्या इथे जुनागडवरून आलेले आहेत गौरीनाथजी. वर्षाप्रमाणे आपण खिचडी वाटप करत आहोत.
तर आपण आहोत मुंबईच्या वडाळ्यामध्ये. आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे याही देखील आपल्याला महाराष्ट्र शासन नागरिक संरक्षण दल सिव्हिल डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक जमा झालेले आहेत. गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये वडाळ्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. सिव्हिल डिफेन्स नागरिक संरक्षण दल क्षेत्र 2 यांच्या वतीने देखील आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे सिव्हिल डिफेन्स. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल, कशा प्रकारचा बंदोबस्त आपण या ठिकाणी केला?
नागरिक संरक्षण दला तर्फे दरवर्षी आषाढी एकादशीला प्रथमोपचार केंद्र स्थापन आपण केलेलं आहे. माननीय अतिरिक्त नियंत्रक नरसिंग यादव आणि आमचे मुख्य क्षेत्ररक्षक श्री रवींद्र वाणीकर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही इथे आषाढी एकादशीचा प्रथमोपचार केंद्र स्थापन केलेलं आहे. आम्ही इथे भाविकांना कोणत्या प्रकारचे आरोग्य सुविधा किंवा कोणत्या जर लागलं असेल त्यांना तर प्रथमोपचार देण्याचं काम आम्ही इथे करतो. आतापर्यंत आम्ही 5 ते 6 भाविकांना प्रथमोपचार केलेला आहे. काल रात्रीपासून आपली पोस्ट आहे, ते आता आज रात्रीपर्यंत 24 तास संपूर्ण चालू आहे आणि प्रत्येक पाळीमध्ये आपण 8-8 स्वयंसेवक हे उपस्थित आहेत.
वाडेकर सर आहेत. वाडेकर सर, काय सांगणार, नागरिकांना काय आवाहन कराल सिव्हिल डिफेन्ससाठी?
नमस्कार. सर्वप्रथमतः नागरी संरक्षण दलाच्या वतीने सर्व भाविकांना, मुंबईतील सर्व भाविकांना, महाराष्ट्रातील सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि नागरी संरक्षण दलामध्ये आपण सगळ्यांनी भरती व्हावं मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने, हे आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमाच्या द्वारे आवाहन करतो.
आपण पाहू शकता की उत्साहाच्या वातावरणामध्ये वडाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे विठ्ठलाची मूर्ती.
मुंबईच्या वडाळ्यामध्ये आपण पाहू शकता की भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र मुंबई पोलीस मित्र ही संघटना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना सुरक्षा हात म्हणून महाराष्ट्र मुंबई पोलीस मित्र ही संघटना कार्य करते आहे. याप्रमाणे महाराष्ट्राचे मुंबई पोलीस कार्य करतात, त्याचप्रमाणे ही देखील संघटना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारची तुम्ही या ठिकाणी सेवा करता?
नमस्कार, जय जय हरी विठ्ठल. आज आमचं युवा क्रांती पोलीस मित्र संघटनाच्या माध्यमातून आम्ही इथे सगळे सेवेकरी सकाळपासून आम्ही 8 वाजेपासून रात्री आम्ही 10 वाजेपर्यंत आम्ही इकडे संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांची समाजसेवा जेवढी होईल तेवढी आम्ही करायचा प्रयत्न करीत आहोत. आणि आज बरोबर माझ्या बरोबर हे सगळे माझे कार्यकर्ते, पदाधिकारी वगैरे आहेत आणि सगळ्या हौस मौज मध्ये सगळं मस्तपैकी छानपैकी इकडे कार्यक्रम होत आहे आणि सगळ्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्या संघटनेमध्ये इकडे ज्या दिंड्या, पालख्या वगैरे ज्या येतात आहेत त्यांचा आम्ही मनापासून मदत, सपोर्ट करत आहोत.